उतर तुम्ही, उतर.
वहिनींचा लाडका सरांनी तीन वर्षात कधी सरांनी आणलं नव्हतं, आज आणलं. तर welcome back, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या कॉलेजचा लास्टचा दिवस. परत ना इथून पुढं कॉलेज असणार आहे आपलं ना काय, ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आहे. आणि म्हटलं जाता जाता काय मुलांचे कॉलेजचा एक्सपिरियन्स आणि काय बाकीच्या गोष्टी, कट्ट्यावरची शिवीगाळ आणि ती मित्रांची मैफिल, अशा काही गोष्टी आहेत ज्या मेमोरीज आपल्याला स्टोअर करून ठेवायच्या आहेत कायमसाठी आणि आठवणी म्हणून. तर ठीक आहे, जाऊया कॉलेजला आणि बघूया.
लाडाला येतोय काय?
तीन वर्ष झालं कॉलेजला येतो, पण आजपर्यंत मला आठवत नाही मी कधी टायमिंगला कॉलेजला आलो. एक दीड लेक्चर झाल्याच्या नंतर आम्ही कॉलेजला, तिकडून जेव्हा सर बाहेर येतो आणि म्हणतो, सर कधीच आम्हाला परत लेक्चरला कधी म्हणला नाही.
स्कॅमच झाला निकल्या.
ओके, आज आपला लास्टचा दिवस आहे, तुझी थोड्या प्रतिक्रिया सांग, काय करायचं
खूप वाईट वाटतंय, रडा येतंय, पण काय करायचं, आपल्याला पुढं जॉब करायचा आहे आणि लग्न करायचंय, म्हणून सगळं काही चांगलं होऊ द्या.
जॉब तुझीला कसं स्वप्न लय बारकी मग असं सोना फलटणकरला तुला भेटून आणू का मी?
नको.
<laughs> अरे हे कॉलेज इकडं पण पलीकडं कॉलेज आमचं. आणि एका मनाने लय आनंद आहे मला की मी पास आउट होतोय. परत तीच शिक्षक, परत तीच साप आयुष्यातलं राहिलेले मित्र असली साप परत भेटणार नाही ह्याचा आनंद आहे मला.
साप साप असा साप.
साप आस्तीन का साप, आस्तीन का साप, कायम ताटात घाण करणारा साप. आणि आमच्या तिघात एक साप होता, तो गेला निघून. हे आमचं डिपार्टमेंट थोड्या आठवणींसोबत रमलेलं. ह्या कॉलेजमध्ये पहिली एंट्री केली की पहिल्यांदा आम्ही कधीच डायरेक्ट वर्गात जात नाही, पहिल्यांदा टॉयलेट, नंतर लेक्चर.
जाता का ह्याच्यात? काय पैसे काढू दे.
भांडण पोरींच्या समोर.
ए
एक दोन तीन तीन
ए सौरभ फोन लाव, शर्ट घेऊन ये म्हणा.
शर्ट घेऊन थांब दोन मिनिटं.
सौरभ फोन लाव, त्याला फोन लाव. बसतोय.
मी म्हणलेलं का नाही शर्ट फाटल शर्ट
नाही मी म्हणलेलं इस्त्री केलती ना.
अरे विषय काय माहितीये का, शिवून घेतलेल्या शिलाई फाटत नाही.
अरे शिवून घेतलेला आहे
मी तुला
माझा
रोम रोम भाई हो. तीन वर्ष ह्या कॉलेजमध्ये घालवली, आजचा शेवटचा दिवस आणि त्या सगळ्या बसलेल्यांचा काय काय जणांचं प्रॅक्टिकल आहे, त्यामुळे असे खिसे राहिलेले आहेत. हे बघत आहात, हे असे खिसे राहिले आहेत, नाहीतर बाकीच्यांचे हे बघा असे
नाही तर राहिलं
शिवी कसं निघून जाणार आहेत.
खिसे. आणि हे पण खिसे निघून जाणार आहेत थोड्याच वेळात. एक दोन ते तीन तासाचा कालावधी राहिला फक्त आपल्याकडे. तो कालावधी संपला की या कॉलेजकडे येणे कोणी कोणी सुद्धा येत नाही असा विषय आहे. हे येणार फक्त टी सी एल सी नेण्यासाठी. हा येईल, त्याचा बॅक राहिला तर तो येईल,
ए शेमने
तरच कोणी येईल, नाहीतर तीन वर्षाचा आजपर्यंतचा प्रवास संपलेला आहे.
संपला.
पण जाता जाता एक पण किस्सा राहणार नाही ही शब्द आहे.
हा, आणि थोड्याच वेळात म्हणजे अगदी आता किती वाजले आहे, आता दहा वाजून सत्तावन्न मिनिट झालते क्लिअर, पाच वाजून तीन मिनिटांनी प्रत्येक व्यक्तीचा
सौर्या साईड दे सौर्या.
काय चाललंय?
प्रत्येक व्यक्तीचा हा हे हे असं फाडले, हे असं काही फाडून मिळणार नाही, फक्त हे असे फाडताना हे असं झालेलं आहे.
अरे खिसा राहिलाय का अजून?
पण तो खिसा वाचलेला आहे आणि शर्ट फाटला आहे.
चालते आता शर्ट काढू दे, ते फाटला.
Okay,
Okay okay okay. Pass
कशी आहे टोळी?
pass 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 pass.
काय वाटत?
फाडला.
बघलत ना काय
सगळ्यांचा फाडला.
Verified profile. Okay, तर गँग इथं सगळी बसलेली आहे. आतापर्यंत किस किती फाडलं पोरांनो आणि टार्गेट कितीच आहे? कॉलेज सुटेपर्यंत पूर्ण होईल का? एक बंद राहिला अजून. इकडे
बोला चल तिकडे सांगतो.
तीस तीस अजून वीस आहेत का?
तीस टोटल तीस चालते, अजून वीस राहील.
हा, पलीकडचा. हा,
हा हा इज्जतीत इज्जतीत
अरे काय झालं?
इज्जतीत इज्जतीत इज्जतीत.
Welcome to.
हा हा
वाचाय कोणच नाही पाहिजे. यश यश राहिला, यश राहिला. व्हिडिओ. पण हे दिवस परत नाही.
पुन्हा येणे शक्यच नाही.
सरांनी तीन वर्षात कधी सरांनी ताणलं नव्हतं, आज ताणलंय
तिथं कोणी बळीप सरांना
तीन वर्षात कधीच ताप दिला
बळीव सरांनी.
हलक्या फुलक्या नसतो विषय.
पण आता नाही, आता सगळं संपलं. काय त्याचं ऐकायचं, काय ऐकायचं?
हो का, काय नाही, शेवटचा दिवस आहे आज. कोणाच काय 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 कोणी काही म्हणू द्या बस.
रिश्ता काय करायचं? पुढचा प्लॅन. किती जण राहिलेत अजून?
अजून एक पाच सहा जण राहिले ते, ओम निंबाळकर, अजिंक्य पंडित हे दोन मेन कार्यकर्ते राहिले ते. तर ती आता सध्या पुरींच्या ओळखामध्ये आहेत, तसं काय पण जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचा गेम बघायचं नसतं आजच्या दिवशी.
तसं पुरीन बिरीन तसलं काय असतं आजच्या दिवशी?
पण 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 सगळ्यांचा कार्यक्रम वाजला एवढं फिक्स आहे.
एक पण नाही सोडायचं आपण, सगळे पकडून मारायचे. एक पण किस्सा नाही राहणार. शाळेचा लोगोच ठेवायचा नाही. हाय का?
आहे का? काय नाही, हिथं राहिलाय ती चुकून राहिला कशावर होता.
हिथं राहिलाय तेवढा चुकून राहिला, ती किशा नव्हता. हा चल, ह्याला जर फाडून टाकला शर्ट बदलून नाही.
ही बघा सगळी सगळी सगळ्यांचं विधवा केलेला आहे, सगळे विधवा केलेली आहे ती.
कुलकर्णी शर्ट फाडाय.
पण जाताना त्याच्याला बावा बुंगळाच फक्त या दिसून जाताना फक्त तो आला पुढनं.
बघा ही रडायला लागलाय, ही रडायला लागलाय फक्त बस, बाकी कोण रडलं नाही.
चांगल्या शर्टाचं वाटोळ झालेलं आहे.
कुठं आहे?
काय लिहिलंय दिसत?
पोरींचा लाडका चिले.
ए बरं, सगळ्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त करा लवकर. हा
मी मी माझ्या अंगावर काय लिहिलं नाही, मला काय घेऊ नको, मला काय घेऊ नको,
ओंक्या, तू आता इथनं पुढं ओंक्याची मीटिंग नसणार आहे. ओंक्या तुला कसं वाटतं?
मला काय मला काय घेऊ नको.
ओंक्या तुझी मीटिंग नसणार इथनं पुढं, कसं वाटतंय तुला?
मला का लय वाईट वाटतंय, मला पोरं सोडून चालले
पोरं नाही तुला का कशाच वाईट वाटतंय आम्हाला माहिती की सगळं.
नाही, मला कशाच नाही वाईट वाटत.
वहिनींचा लाडका
वहिनींचं नाव टाका पूर्ण. ए, सगळ्यांना.
दोस्ती प्रेम.
दोस्ती प्रेम. हा कसलं खतरनाक दोस्ती प्रेम लिहिलंय.
हाय गाईज, विषय कसा आहे माहितीये का, ऋषी भाऊंना आम्हाला खूप मदत केली सेकंड सेकंड इयरला, पण थर्ड इयरला अक्षरशः ओरिजिनल चुना लावला.
नाही पण कसं आहे, भाऊ कॉलेजला जास्त दिवस नव्हता, त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो.
त्या पोरीच्या नादानं आम्हाला पक्का चुना लावला, पण सेकंड इयर मध्ये चांगली साथ दिली. भावा कुठं पण गरज लागली शंभर टक्के तुला मी साथ देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, अंग्रेजो भारत छोडो.
येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या भावांना माझा चांगला आशीर्वाद आहे. सगळ्यांनी भरपूर पैसा कमवा नुसता.
I will photo also.
हा हो हो.
असं राहू नका आमच्या घर.
एक काम करा, काही पण करा पण नुसता पैसा कमवा, एवढा पैसा कमवा ना.
कॅमेरा
हा, ही दोन दमडीची डिग्री आपलं आयुष्य हे करू शकतो.
हा, आता आपले चार बॅक लागणार ना, त्यामुळे असं म्हणतोय.
बॅकला लागलं शर्ट कुठं वापरायचा?
शर्ट नाही वापरायचं, नागडं यायचं.
बॅक लागलं तरी घाबरू नका, ऋषाचं पण बॅक आहे, काय विषय नाही.
चार एक चार
सी you brothers.
Fix चार.
कायम आठवणीत राहचाल आणि विसरू नका फक्त. अं, कुठं पण भेटू आणि शेवटी एक भावाचं नातं घेऊनच भेटू.
भेटल्यावर ओळख द्या फक्त.
हा, भेटलं फक्त ओळख द्या, नाहीतर ही मित्र अशी असतात.
परत बघायला.
भावा तुमची जागा आहे ना, तुमची जागा ओके दिसतं का ही? ओके, हित आहे, हित आहे भावा, त्याच्यामुळे तुम्हाला विसरणं शक्यच नाही.
आपण हृदय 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 हित आहे का हित आहे हृदय हृदय कुठे नक्की?
ह्या साईडला असतं.
काय?
ही ही हृदय मुलींसाठी दिलं म्हणून इकडे ठेवलं.
तुमची जागा हित आहे भावा, तुम्हाला विसरणं शक्य नाही. हित आहे.
पण नाही काय माहितीये का, या भावाला जरा बाहेरची थोडीशी जवळची
ओके. जवळचीच का?
अरे नाही रे भावा, हेच गैरसमज झाला, मोठा गैरसमज.
गैरसमज आहे. तुम्ही ओळखला नाही ओम्याला.
हा भावा,
लय- लय लय मोठी किंमत आहे.
शेवट कसं जरी असलं तरी दोघांची आवड एकच आहे.
कसा विषय मागा टॉप इथं दोन, माग दोन आणि माग पन्नास आहेत वेटिंगला.
कसं आहे, नात करते काय, यावंच लागतंय, डिग्री घ्यावीच लागते, फकीर राहावंच लागतंय. काय म्हणायचंय?
हॅशटॅग
mudhoji collage
unemploy,
बे- बे- बेरोजगार बेरोजगार.
बेरोजगार.
गुगलला लागतं आता किती जण.
नाहीच लागणार नोकरीला, नाहीच लागणार.
Google fix candidate.
आणि लाकडावर हाय म्हणजे हायच.
आणि ह्याला तर कोणी उभा पण करणार नाही, दारात सुद्धा नाही, गेटवर सुद्धा नाही, वॉचमॅन.
मला माहिती आहे.
ह्यांना फक्त महामंडळात संडास धुवायला लागते.
आमची स्वप्न लय उंच आहेत.
सांग बरं, आपण आपलं पिक्चर भेटणार आहे.
ह्यांना फक्त ह्यांना फक्त महामंडळाचे बाथरूम धुवाय.
आयुष्य नाही करू शकत. हे झालं ना सगळं कम्प्लीट.
माग बघ की माग.
ए अरे तू इकडे कुठं होता? एकटाच कुठे?
किती किती?
तीन बॅग, तीन.
कोणाचं?
चिलम, ओनली चिलम.
बरं, ह्याच्या पैसे लागली, जर माझं बॅग लागलं का नाही, मी तुम्हाला पाहिजे ते खायला सांगेन.
तुझं सगळं बॅक लागाव, तू सगळं बॅक लागाव, तू आमच्या बरं यावं ठेवायला.
बरं, मी मी शाप आहे माझा तुमच्या सगळ्यांना, सगळ्यांना शाप आहे तुमचं, सगळ्यांचं बॅकला राहणार.
चिल्याचं कोण बॅक राहील म्हणाल त्याचं लग्न होणार.
मग मग माझं राहू दे बॅकला होती. आता कोणता रिस्क घेतो?
कुठं चिलू बाहेर.
लय आठवणीत राहशील.
ना, तू सिनियर ज्युनियर आहे माझा, तू कायम आठवणीत राहशील माझ्या भावा, कायम.
मेमरी विसरणार नाही तुमच्यासोबत. क्षण लय महत्वाचा आहे तुमच्यासोबत.
चल, okay.
Okay.
Bye.
Bye.
Good bye all of you, good night, good night. भेटू पुढे, जर नशिबात असेल तर लवकरच भेटू सगळे, नाहीतर
जर बॅकला जर लागलं तर भेटू नंतर, पण नाहीतर नाही भेटू.
नाही लागत बॅकला. ए, काय रे विषय?
नाळ्या काढ की, नाळ्याचं काढ की.
कुठे?
नाळ्याचं काढ की तो किती रुपये रुपयाचं काढ की तो. माझं कुठं काढतो? काय करणार आहे?
अय्यो.
उतर उतर.
कायम आयुष्यात राहशील आमच्या.
हा, शेवटच्या क्षणी साथ देणार. चिलो बाय बोलते इसको.
हे.
चिलडॉन.
ओम्या काय मध्ये लक्षात राहणार, कारण सांग बरं का.
का बरं?
ओम्यासारखा गडी सगळ्यात पहिली सिटिंग ओम्यानेच लावलेली.
भावानो, फर्स्ट इयर चालू झाल्यापासून पहिली सिटिंग अख्ख्या वर्गात असेल तर ह्या वाघाची होती.
वाघ.
वाघानं कुठनं आणि कशी सिटिंग हे सुद्धा माहित नव्हतं.
कशी लावली तीच माहित कुणाला वाटणार बी नाही ह्याला बघून की बाबा एवढी भारी वहिनी असेल आमची.
भावानं- ती पण ती पण किती पहिल्या पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात.
खतरनाक.